श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तानच्या वतीनं यंदाही धारातीर्थ गडकोट मोहिमेचं आयोजन करण्यात आलंय. उमरठ इथल्या नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीला अभिवादन करून या मोहिमेला सुरुवात होईल आणि रायगडावरील शिवछत्रपती यांच्या समाधीचं दर्शन घेऊन या धारातीर्थ गडकोट मोहिमेचा समारोप होईल. संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तानच्या वतीनं धारातीर्थ यात्रा अर्थात गडकोट मोहिमेचं आयोजन केलं जातं. यंदा नरवीर तानाजी मालुसरे यांचं समाधीस्थळ असलेल्या उमरठ ते श्री शिवछत्रपती समाधीस्थळ असलेल्या दुर्गराज रायगड दरम्यान या मोहिमेचं आयोजन करण्यात आलंय. पाच दिवसांचा शिधा सोबत घेऊन Kolhapur शहरातून शेकडो धारकरी या मोहिमेसाठी रवाना झाले. दोन दिवसांपूर्वी Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वच्छता मोहीम राबवून शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. तसंच प्रेरणा आणि ध्येय मंत्राचं सामूहिक पठण झालं. त्यानंतर आता हे शिवभक्त यात्रेसाठी रवाना झाले. यावेळी आशिष लोखंडे, तनय मोरे, रोहित अतिग्रे, आदित्य जासूद, आशिष पाटील, अवधूत चौगुले, तुषार रेणुसे, मिलिंद जरग यांच्यासह धारकरी उपस्थित होते.